When star falls into the sky, and summer was alive, going to the end of time. I can see the deadline, eyes were perfectly. Is it really the end? Just so like a stranger, so far away from me. You said you're running for me.
सकाळी सकाळी बाहेर ना इथं जास्वंदीच्या झाडाला फुलं आलेली असतात आणि ते मी देवपूजेमध्ये तीच फुलं वापरते, मला काय बाहेर जाणं होत नाही. आणि ही चाफ्याची झाड चाफ्याचं एक झाड आहे, त्याला पण एकदम थोडीशी फुलं आहेत, त्याला पानं अजिबात राहिली नाहीत. आणि पक्षीवरती अशी चिवचिव करत असतात. आणि हे बघा थोडंसं बाहेर आलं ना छान वाटतं, फुलं थोडीशी उमललेली असतात, ते बघून मस्त वाटतं. आणि त्यात आज गुरुवार आहे, गुरुवारी फुलं मिळतात, मग मला पूजा करायला जेवढे तेवढे मग करत असते मी. आणि इथं माझं हळदीचं लेपन झालेलं आहे, आज गुरुवार आहे त्याच्यामुळे हळदीचं लेपन करून झालं आहे आणि उंबऱ्याची पूजा पण करून झालेली आहे माझी.
But I managed for
जे ऊन येतं ना आतमध्ये, ते कोवळं ऊन हे असं अशा पद्धतीनं घरात येतं, सोफ्यावर वगैरे ते ऊन पडतं, त्यामुळं ना खूप छान वाटतं मला सकाळ सकाळ.
But I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause I just perfect story.
Hello नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज गुरुवार आहे तर सगळ्यांना शुभ गुरुवार. वेळ आहे सकाळची, सकाळची जी माझी रोजची देवपूजा आहे ती देवपूजा झालेली आहे आणि फक्त आता गुरुवारची मांडणी जी आहे ती मला गुरुवारची मांडणी करून घ्यायची. आणि आता सध्या मुलांचे पेपर चालू आहेत, परीचे पण पेपर चालू आहेत, तर त्या बोर्डाचे पेपर चालू आहेत, तर ती आता गेली आहे, नऊ वाजलेत, साडेदहाचा काहीतरी पेपर आहे तिचा. आणि मला आता गुरुवारची मांडणी करून घ्यायची आहे आणि पूजा करून घ्यायची आहे, तर आता मी करते. आज गजानन महाराजांचा प्रकट दिन सुद्धा आहे, तर सर्व गजानन भक्तांना गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
आपली बरीच कामं आपण एकाच वेळी करत असतो. मला पूजा मांडणी करायची आहे, मग त्याआधी म्हटलं कपडे मशीनमध्ये टाकून घ्यावेत आणि मग माझी दोन्ही कामही होतील. पूजा मांडणी होईपर् पूजा होईपर्यंत कपडे पण धुवून निघतील. आणि मग मी बेडरूममध्ये आली परीच्या, इथं बघितलं तर परीने आज रूम आवरलीच नव्हती. सकाळी ती अभ्यास करत होती आणि अभ्यास करता करताच तिला थोडासा उशीर झाला आवरायला, त्याच्यामुळे मग तिने आंघोळ केली, तिचं आवरलं आणि तिचं ती एक्झामला गेली. मग आता हा जो पसारा आहे तो मग मलाच आवरावा लागेल आणि तो तसा ठेवून मग पूजामध्ये मन लागत नाही, असं तुमचंही होत असेल ना. तर मग त्याच्यासाठी म्हटलं आधी बेडरूम आवरून घेते, व्यवस्थित करते आणि मग त्यानंतर मी पूजेला बसते, म्हणजे शांत चित्ताने मला पूजा करता येईल. अशी बरीच कामं असतात आपली. आपण नेमकं पूजेला बसू किंवा पाठ करायचं असेल, पारायण करायचं असेल त्यावेळेस बसू आणि नेमकं कचरावालेला कचरावाला आलेला असतो किंवा आणखी कोणीतरी आलेलं असतं, म्हणजे असं बरंच होतं. तर मी त्यासाठी काय करते, कचऱ्याची जी बकेट आहे, डस्टबिन, ते बाहेर नेऊन ठेवते आणि आधी घर सगळं आवरून घेते आणि सगळे गेल्यानंतर मग मी शक्यतो पारायण करायला बसते. नाही तर मग सकाळी सकाळी मी लवकर एक पाच वाजता पारायणाला बसलेली असते की मला कोणी डिस्टर्ब करू नये, मग त्याच्यामुळं मी शक्यतो हे असंच करते. पण आज मला थोडासा उशीर झाला कारण परीचे एक्झाम्स वगैरे आहेत आणि हजबंडला पण आज जायचं होतं लवकर, मग त्याच्यामुळं मग त्यांचं आवरून द्यावं लागलं, त्यांचा चहा नाश्ता वगैरे त्यांना करून दिला. आणि मग मग आता म्हटलं मी माझी पूजा तर झालेली होती, पण मग आता गुरुवारची जी मांडणी आहे, गुरुवारचं जे आहे ते करायचं होतं, पण मग आता हे असं पसारा दिसल्यानंतर मग मन नाही लागत, त्याच्यामुळे म्हटलं आधी रूम आवरायला घेते, व्यवस्थित हे सगळं आवरून झाल्यानंतर मगच माझं पूजेमध्ये मन लागेल. सकाळची बरीच अशी कामं असतात, सकाळची धावपळ असते आणि आपण ती कामं तरीसुद्धा आपण ती व्यवस्थित करायचा खूप प्रयत्न करतो, पण स्वतःकडे लक्ष देत नाही. आणि मग त्यातच ना बऱ्याच जणींचा चहासुद्धा होत नाही, म्हणजे दहा वाजेपर्यंत त्यांची पूजा झालेली नसते, मग त्यावेळेस त्यांचा चहा पण झालेला नसतो. असे खूप जणी करतात, तुम्हीसुद्धा करत असाल ना की जोपर्यंत आंघोळ होत नाही, देवपूजा होत नाही तोपर्यंत चहा घ्यायचा नाही. मी सुद्धा अशीच करते, पण माझ्या बाबतीत असं आहे की माझी आंघोळ लवकर होते, मी लवकर आंघोळ करते, त्याच्यामुळं मग ज्यावेळेस फौजी साहेब जातात त्यांच्यासाठी मी चहा नाश्ता करते, त्याच वेळेस मी त्यांच्यासोबत बसून चहा घेते, कारण माझी पूजा झालेली असते. मलासुद्धा नाही आवडत आंघोळीच्या आधी चहा घ्यायला, आपण शक्यतो मग मी ते जातात त्यांच्यासोबत चहा घेते, तेवढाच वेळ मिळतो एकत्र चहा वगैरे गप्पा मारायला, कारण संध्याकाळी चहाच्या वेळेस ते नसतात आणि परी चहा पित नाही, त्याच्यामुळं मग <laughs> मी एकटीच आणि एकटं चहा प्यायला आवडत नाही हो ना. चहा हा असा कोणासोबत तरी घेतला जातो तेव्हा छान वाटतो. इथं आता माझी रूम पण आवरून झाली आहे आणि इथं बघा मी आज खूप साध्या पद्धतीने पूजा मांडलेली आहे, कारण माझ्याकडे फुलं जी होती ती कमी होती, थोडीशीच फुलं होती. काल फौजी साहेबांना सांगितलं होतं फुलं आणायला, पण <clears throat> त्यांनी त्यांना जेवढी भेटली तेवढीच त्यांनी घेऊन आले, बाहेर काही त्यांना जाता आलं नव्हतं. आणि पूजा मांडणी करून घेतली.
ओम श्री गणेशाय नमः.
आता मला पूजा करायची आहे.
श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः.
ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा बिंदू रूपे अचल भय निर्गुण निराकारा योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा.
आरती झाली. आता मी इथं दुर्गा सप्तशतीचा पाठ करते. दुर्गा सप्तशतीचा पाठ यासाठी करायचा, आज का करते त्याचं कारण सांगते.
देव्या कवच. <clears throat> ओम श्री ओम श्री श्री चंडी कवचस्य ब्रह्मऋषि अनुष्टुप चामुंडा देवता अभिज्ञा सर्वसमाप्त बीजं दिग्ध दिग्बंध देवता स्तोत्रम श्री जगदंबे प्रीत्यर्थे सप्तशती पाठां कल्पेन जपे विनियोगा.
मुलांच्या दहावीच्या आणि बारावीच्या एक्झाम चालू आहेत. ही केंद्रातून मिळालेली सेवा आहे की ज्यावेळेस मुलांचा एक पेपर परीक्षा चालू असते तिथं, त्यावेळेस आईने ही करायची सेवा आहे.
ओम नमश्चंडिकाय.
आईने घरात दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा.
मार्कंडेय उवाच.
त्याने का त्यांनी काय होतं की मुलं जे ब्लँक होतात तिथं गेल्यानंतर मुलांना आठवत नाही, म्हणजे मुलांनी मेहनत केलेली असते पण त्यांना ते काहीच आठवत नाही किंवा त्यांच्या लक्षात येत नाही.
अतिगुह्य संसारी मानवा सर्वरक्षक पिता सांगावे अद्यापि न दिले कुणा. ब्रह्म उवाच. ऐसे गुह्यतम विप्रा सर्वभूत कारक देवी कवच पुण्याचे ऐकावे महामुने.
तर असं काही होत नाही, त्यांना आपल्या कुलदेवीची जी कृपा असते ती प्राप्त होते, म्हणून ही सेवा करायची असते.
प्रथम शैलपुत्री ती द्वितीय ब्रह्मचारिणी तृतीय चंद्रघंटा चतुर्थ कालरात्री असे पंचम माता कात्यायनी असे सातवी कालरात्रीची महागौरी ती अष्टमा नवम सिद्धिदात्रीची नव दुर्गा यशस्विनी ती सर्व नाम सर्वज्ञ महात्मा वेद बोलले अग्निरुद्र कोणी शत्रुने की कारणी विषम संकटा माझी भयार्त शरणागता न त्यांची तसे केव्हा विषम संकट विपत्ती ना दिसे डोळा शोक दुःख भय नसे ज्या भक्तामृती देवीची जय सदोदितो देवेश्वरी तुझ्या नामी त्याची रक्षा सुनिश्चित प्रेतावृत चामुंडा वाराही महिषासुर
पण मी अजिबात असं म्हणणार नाही की मुलांनी अजिबात अभ्यास केला नाही तरीसुद्धा ते पास होतील आणि मग आईने फक्त आईनेच सेवा करायची का, तर अजिबात नाही. मुलांनीसुद्धा अभ्यास करणं तितकंच महत्त्वाचं आहे. फक्त ह्या सेवेने काय होतं तर आपलं आपल्याला आपलं जे भाग्य आहे भाग्याची साथ आपल्याला मिळते, आपल्या नशिबाची साथ मिळते, म्हणून ही आईने सेवा करायची असते. आणि शेवटी आईची आणि मुलाची जी नाळ आहे ती जोडल्या गेलेली असते, म्हणूनच आईला ही सेवा करायला सांगितलेली असते. दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला एक ते दीड तास नक्की लागतो.
निद्रा जगन्नायका.
आणि माझा आता इथं पाठ झालेला आहे. स्वयंपाक चालू आहे करायचा.
ओम नमश्चंडिकाय.
स्वयंपाक करून आज जेवणासाठी जास्त काही बनवायचं नाही आहे मला.
ओम मार्कंडेय उवाच.
मटकी डाळीची आमटी करते मी आणि त्याच्यासोबत चपाती आणि मटकी डाळीची आमटी आहे.
सूर्यतनय सावर्णी मनुकुल आठवा उत्पत्ती कथा त्याची विस्तार ऐक सांगतो.
मग असं विशेष असं मी काही केलेलं नव्हतं, त्याच्यामुळं मग मी महाराजांना थोडासा फरसाणा त्याच्यामध्ये ठेवला आहे नैवेद्यामध्ये आणि शेंगदाण्याची चटणी केली आहे ती पण त्याच्यामध्ये ठेवलेली आहे.
कृपावंत महामाया स्वयं मन्वंतराधिप सावर्णी सूर्यपुत्राचा एक वृत्तांत तो शुभ. पूर्वी स्वरुची माझी चेत वैशी भूपती सुतला महाराजा समस्त पृथ्वी मंडला पुत्रा समान तो राजा पद्मा प्रजा पालन तत्पर कोळ विध्वंसी वैजयंती धावा त्यावर बोलिला दंडनीती.
आणि तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ जो आहे तो मी इथंच एंड करते. पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि माझे व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसे वाटतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. छान छान कमेंट करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चा व्हिडिओ जर आवडला असल्यास एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.